दिसली त्याची नुसती इतकेच बोट.
बरं बरं.
काय सांगू मग, काय पाहिजेच नाही ना. नाही, तिकडं जा घेऊ, तिकडं जा घेऊ, तिकडं बोला कोणला तो बोलायला जा तिकडं.
हो, ठीक आहे, ठीक आहे. ऐकायला हीच टाईम घालवावी आजी.
नाही ना हो, तिकडं फोन आला असेल त्याची तिकडं.
मावशी, मुलगा को- काय करत होता? मुलगा काय करत, शिक्षण घेत होता, काय करत होता?
शिक्षण दहावी शिकलेला आहे ना, दहावी शिकलेला आहे.
आ दहावी शिकलेला. गाव कुठलं तुमचं?
आम आम्ही एकला राहायचे. पोरग झिरपीचं आहे, नातू लेकीचं पोरग आहे.
लेकीचं पोरग आहे, झिरपीचं पोरग आहे.
हा हा, ओके साहेब.
अ, किती दिवस झाला तुम्ही पालखी बरोबर आहे?
अं, बुधा गे- जे, अं, कोणी नाळण देव पुसून
आ देहूपासून आहे तुम्ही. अठरा तारखेला निघाला तुम्ही तिथून. आता म्हणजे काय झालं ॲक्च्युली? म्हणजे गेलं म्हणजे वा- आंघोळ करायला गेलं होतं का?
आंघोळ करायलाच गेलं होतं.
आंघोळ करायला गेलं होतं. आंघोळ करायला गेलं आणि ते त्याच्यानंतर ते भोवऱ्यात वगैरे गावलं का?
ते ते त्याच्यातच गेलं ते. कशात गाव त्यात गावलं गेलं माहिती फावरी कशीच गेलं ना. ते तिथं गेलं, त्याला फार वडताच नाही आलं. माग हाता केले वर, पण त्याला बोलता नसं काय मुंडकं राहिलं, मुंडकं बी गेलं नुसतं हातावर गेलं काय आहे?
आता केलं ते वर त्यांनी हातावर
वर गेलं बाई लेकरांनी.
बर प्रयत्न केला पण अं, लय प्रयत्न केला ना.
हम्म.
काय माहिती काय
हां
एकाने कपड्यासकट उडी टाकली सर,
घसरला पार का.
हां हां हां.
कपड्यासोबत उडी टाकली, पण ते त्यालाच असं दाबू लागलं.
असं असं असं.
मग त्यांनी काय केलं, त्यांनी त्याला सोडलं आणि ते वर आलं आणि त्यांनी एकदा असा वर हात केला,
कपडे नव्हते अंगावर त्याच्या,
हां.
ते परत हातच नाही दिसला, परत खालीच गेला.
ते आंगडे नाही नुसता आंगडे त्याच्या अंगावर काही कपडे नाही, काही नाही आंगडे.
हा, धरायला गेलं त्याला पकड ना, मग त्याला वाटलं माझ्या जीवाला धोका आहे असं समजा वाटलं ना त्याला, त्याला वाटलं माझ्या जीवाला धोका आहे, ते बाजूला निघलं कडीला मग ते.
हम्म, हम्म.